युवासेना प्रमुख तथा आमदार व माजी मंत्री आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम साजरे केले जातात. त्याच माध्यमातून धुळे जिल्ह्यातील बोरीस गावामध्ये जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. दरवर्षी युवा सेनेच्या वतीने आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मागील वर्षी देखील युवा महोत्सवात बोरीस गावामध्ये 21 वृक्ष लागवड करण्यात आली होती. त्यामध्ये 11 वृक्ष जगवता आले आहे. धुळे जिल्ह्यामध्ये विविध गावांमध्ये असे सामाजिक उपक्रम हाती घेऊन वाढदिवस साजरा केला जातो. यावर्षी देखील बोरीस गावामध्ये जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख हरीश माळी, तालुका प्रमुख गणेश चौधरी, बोरीस ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच नारायणसिंग गिरासे, निसर्ग मित्र समितीचे शाखा प्रमुख विजयजी बेहेरे, ग्रामपंचायतचे माजी सदस्य नाना माळी, कल्पेश देवरे, शशिकांत देवरे, युवा सेना तालुका उपाध्यक्ष व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आज तालुक्यातील बोरीस गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 13 जून तर 19 जूनपर्यंत हा आदित्य सप्ताह आम्ही धुळे जिल्ह्यामध्ये राबवतोय. आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय हरिभाऊ माळी यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाने आम्ही विविध गावांमध्ये सामाजिक उपक्रम हाती घेऊन, तसेच आज बोरीस गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये वह्या व शैक्षणिक साहित्य आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून वाटप करतोय. गेल्या वर्षी या सप्त्यामध्ये देखील आम्ही बोरीस गावामध्ये 21 वृक्ष लागवड आम्ही केलेली होती. त्याच्यामध्ये आम्हाला 11 वृक्ष जगवता आली. तसंच आम्ही याच्यापुढे देखील सामाजिक काम या गावामध्ये असेल, धुळे जिल्ह्यामध्ये विविध गावांमध्ये असं सामाजिक काम आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून करत राहू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.